मस्त अशी पावभाजी खायला सर्वांना आवडतं ना, पण करायचं म्हटलं की खूप कंटाळा येतो. परंतु आज मी कुकरमध्ये मस्त अशी 15 मिनिटात तयार होणारी पावभाजीची रेसिपी दाखवणार आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. चला तर मग इथं मी वाटाणा घेतलेला आहे, 1.5 कप इतका वाटाणा आहे, फ्रेश वाटाणा आहे हा. शेंगा सोलून मार्केटमध्ये भाज्या खूप सुंदर येत आहेत. भाज्यांमध्ये मी इथं घेतलेलं आहे फ्लावर, थोडंसं बीटरूट एक छोटं, 2 गाजर आणि बटाटा. आमच्याकडे खूप खाल्ला जात नाही म्हणून मी एकच बटाटा घेतलेला आहे. इथल्या भाज्या तुमच्याकडे ज्या असतील त्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. असं फ्लावर आणि जे गाजर आहे ते आपण या पाण्यामध्ये व्यवस्थित छान पद्धतीने 2-3 पाण्याने धुवून घेणार आहोत. बीटरूट धुवून घेणार नाही आहोत, मी आधीच धुवून साल काढून घेतलेली आहे, त्याची स्वच्छ धुवून साल काढून घेतलेली आहे. आता इथे मी कुकर घेतलेला आहे. या ठिकाणी मी थोडंसं तूप घालून घेत आहे, अर्धा चमचा इतकं तूप आहे हे. आणि याच्यामध्ये चांगलं गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जिरे घालून घेतलेले आहेत. नंतर जिरे चांगले तुपामध्ये तडतडल्यानंतर थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, बेडगी मिरची पावडर आहे, रंगासाठीची आहे, एकदम नकळत अशी तिखट असते ही. आणि आता आपण भाज्या घालून घेणार आहोत. पहिल्यांदा आपण बीटरूट घालून घेतलेलं आहे, थोडंसं चांगलं फ्राय करून घेणार आहोत. आणि आता ज्या भाज्या आपण धुवून घेतल्या होत्या त्याही मी याच्यामध्ये सगळ्या टाकून घेत आहे. या सगळ्या भाज्या टाकून आपण 2 ते 3 मिनिटं छान याच्यावर फ्राय करून घेणार आहोत. मीठही थोडंसं मी घातलेलं आहे. आता मस्त असं याच्यामध्ये मिक्स केल्यामुळे आपल्या भाज्यांना अशी बेचव अशी चव येत नाही. या स्टेपमुळे आपल्या भाज्यांना चांगला असा मसाला लागला जातो आणि भाज्या खूप टेस्टी लागतात, पावभाजीमध्ये उगरट लागत नाहीत. आता शिमला मिरची मी याच्यामध्ये घालणार आहे, पण या प्रोसेसमध्ये नाही, शिजवताना नाही. जेव्हा आपण मसाला फ्राय करू त्यावेळेला एकदम बारीक चॉप करून मी शिमला मिरची घालणार आहे. त्यामुळे शिमला मिरचीचा उगरटपणा निघून जातो आणि शिमला मिरची खाताना उग्र असा वास येत नाही भाजीमध्ये. भाज्या चांगल्या फ्राय झाल्यानंतर आपण भाज्यांच्या वरती थोडंसं पाणी येईल इतकंच पाणी आपण या भाज्यांमध्ये घालणार आहोत आणि एक 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. 3 शिट्ट्यामध्ये आपल्या भाज्या अगदी मऊसर शिजल्या जातील. आता कुकरचं झाकण लावून घेते मी आणि 3 शिट्ट्या करून घेते कुकरला. आपल्याला 3 शिट्ट्या होईपर्यंत आपण बाकीची तयारी पाहूयात. इथं मी एक छोटी शिमला मिर्च मीडियम आकाराची म्हणजे घेतलेली आहे आणि ती बारीक कट करून घेणार आहे. 2 कांदे घेतलेले आहेत, 2 टोमॅटो घेतलेले आहेत. आता हे सगळं आपण चॉपरमध्ये बारीक चॉप करून घेणार आहोत, अगदी बारीक.
आता हे सगळं कांदा, शिमला मिर्च सगळं मी अगदी व्यवस्थित चॉप करून घेतलेलं आहे. शिमला मिर्च आहे, हे 2 कांदे आहेत, अद्रक लसूणची पेस्ट आहे, कद्दूकस करून घेतलेलं आहे. हे मी थोडंसंच मीठ घेतलेलं आहे कारण भाज्या शिजवताना टाकलेलं आहे. पावभाजी मसाला आहे 1.5 चमच, लाल तिखट घेतलेलं आहे, हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे. मुलांसाठी मी पावभाजी बनवते त्यामुळे जास्त तिखट करणार नाहीये. आणि आपले 2 टोमॅटोही चांगले चॉप करून घेतलेले आहेत मी. आता इकडे कढईमध्ये थोडंसं तेल थोडंसं भाज्यांपेक्षा मी जास्तीचं वापरलेलं आहे आणि 1.5 चमचा इतकं बटर घालून घेतलेलं आहे. बटरमुळे आपल्या भाजीला अगदी रुचकर अशी टेस्ट येते. बटर चांगलं मेल्ट झाल्यानंतर आपण प्रथम अद्रक लसूण जे कद्दूकस करून घेतलं होतं ते टाकून घेत आहे मी. थोडंसं आहे 1 चमचाभर. इथे हे टाकल्यामुळे अद्रक लसूणचा कच्चा वास निघून जाईल आणि भाजीत उग्रवास येणार नाही. आता मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे तुपावरती. नंतर आपण प्रथम लाल तिखट घालून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या भाजीला या लाल तिखटामुळे खूप छान रंग येईल. आता मी 1 चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे. बेडगी मिरचीची ही पावडर आहे त्यामुळे मी एवढी घातलेली आहे, तिखट नाही आहे ही. तिखट घातल्यानंतर लगेच पटकन कांदा घालून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं तिखट जळणार नाही, पण रंग मात्र भाजीला आपल्या सुरेख येईल. आता मस्त असा कांदा 2 मिनिटं फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा मस्त असा फ्राय करून झाल्यानंतर आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. थोडासा कांदा मऊसर झाला की टोमॅटो घालायचे आहे. इथे भाज्याही आपल्या चांगल्या मऊसर शिजलेल्या आहेत, कांदाही छान फ्राय करून झालेला आहे. मी बारीक चॉप करून घेतलेली शिमला मिरची घालून घेणार आहे, तीही इथे चांगली मऊसर होईपर्यंत मस्त अशी याच्यावरती भाजून घेणार आहे. मिक्स करून घ्यायचे आणि 1-2 मिनिटं मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे. शिमला मिरची थोडीशी मऊसर झाल्यानंतर आपण लगेचच टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटोमध्ये पाणी असतं त्यामुळे इथे आपल्याला पाणी वगैरे घालायची गरज नाहीये. आता मस्त असं मिक्स करून टोमॅटो मऊसर होईपर्यंत छान शिजवून घ्यायचा आहे. अगदी मऊसर झाला पाहिजे टोमॅटो. मिक्स करून घ्यायचा आहे. या स्टेजला आपल्याला राहिलेले सुके मसालेही घालून घ्यायचे आहेत. आता मी इथे पावभाजी मसाला घालून घेतलेला आहे. चांगला टोमॅटो मऊसर झालेला आहे, याच्यामध्ये पावभाजी मसाला घातलेला आहे. भाजी मसाला घालून झाल्यानंतर याच भाज्यांमधलं थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि मसाला अगदी झाकण लावून मऊसर छान शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून कांदा टोमॅटो कचकच लागणार नाही. मस्त असं घ्यायचं आहे शिजवून. बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्यांना, अगदी गिरवी टाईप झालेला आहे. आवडीनुसार पाणी घालून थोडं थोडं असं मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं मिक्स झालेलं आहे. आता अर्धा चमचा धनाजिरा पावडर घातलेली आहे. आता मिक्स करून छान 1-2 मिनटं अजून मसाला परतून घेऊन आपण भाज्या घालणार आहोत. भाज्या घालून घेतलेल्या आहेत, अशाच भाज्या घातल्यात मी, मॅश नाहीत केलेल्या. पावभाजीच्या मॅशरने मी इथंच मॅश करून घेणार आहे. आता सगळ्या भाज्या घालून आता मी असं पावभाजीच्या मॅशरने मॅश करून घेणार आहे. आत्ता जरी आपल्या भाज्यांमध्ये थोडंसं पाणी दिसत असलं तरी या भाज्या मसाल्यात शिजल्या जाताना अगदी मस्त दाटसर भाजी होईल आणि मस्त रुचकर पावभाजी लागेल. आता या भाज्या सगळ्या मी मॅश करून घेते. छान मॅश झाल्यानंतर आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. पहिलं आपण भाज्या शिजवताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथं चेक करूनच मीठ घालायचं आहे, नाहीतर मीठ जास्ती होण्याची शक्यता आहे. मस्त असं मीठ घालून मिक्स करून भाजी घ्यायची. आपली पावभाजी रेडी आहे. 1-2 मिनटं अजून आपण हिला चांगली मसाल्यांबरोबर शिजवून घेणार आहोत. बघू शकता अगदी गाडीवर मिळते तशी रुचकर अशी पावभाजी रेडी आहे. थोडंसं बटर वरून घालून घेतलेलं आहे. चला तर मग आता मी प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. इथं मी एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये कांदा ठेवते बारीक चिरलेला, पहिला लिंबू ठेवणार आहे. आता जे पाव आपण बटरमध्ये चांगले मॅश करून अगदी छान तव्यावरती भाजून घेतलेले आहेत तेही मी ठेवून घेतलेले आहेत. आता पावभाजी वाढून दाखवते. स्टेक्चर किती अगदी गाडीवरच्या पावभाजीचं असतं तसं, त्यापेक्षा अप्रतिम टेस्टला अशी पावभाजी झाली होती. अगदी दाटसर गरमागरम पावभाजी आपली रेडी आहे. मार्केटमध्ये भाज्या खूप छान येत आहेत, त्यामुळे ही खूप छान रुचकर पावभाजी होते. मस्त अशी पावभाजी आपली रेडी आहे. मार्केटमध्ये खूप छान भाज्या येतात, त्यानेही खूप टेस्ट छान लागते भाज्याची. तुम्हीही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पावभाजी आहे म्हटल्यानंतर बटर तर हवंच, म्हणून मी 1 चमचा बटर घातलेला आहे पावभाजीवर आपल्या. आणि मस्त अगदी सुंदर रंगही खूप छान आलेला आहे बेडगी मिरची पावडरमुळे. एकदम रुचकर अशी पावभाजी आपली रेडी आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूयात एका नवीन रेसिपीबरोबर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.